संजय रायमुलकरांनी देखील त्या ठिकाणी एक व्हिडिओ व्हायरल केलेला आहे की त्यामध्ये ते असं बोलतायत की राहायचं तर सीधा राहा, नाहीतर तुमचा चौरंगा केला जाईल, हातपाय कलम करू, अशा पद्धतीचा एक व्हिडिओ व्हायरल.
हो, मी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. हे बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला राज्यघटना दिलेली आहे, संविधान दिलेलं आहे. संविधानाच्या नुसार हा देश चालतो. कुठल्या एका व्यक्तीच्या आदेशानं किंवा त्याच्या मनात येईल तसा हा देश चालत नाही. मेहकर मतदारसंघ लोणार, मेहकर आणि लोणार मतदारसंघ भारतात आहे, महाराष्ट्रात आहे आणि सुसंस्कृत महाराष्ट्रात आहे. विशेष म्हणजे जी महाराष्ट्राची परंपरा मी नेहमी सांगतो की सुसंस्कृत आहे, ती विकृत नाही आहे आणि ती असंस्कृत तर नाहीच नाही आहे. आणि म्हणून जो काही राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करतात त्यांनी ही परंपरा, हे जे काही थोरा मोठ्यांचे जे आपल्यावर संस्कार झाले आहेत त्याला अनुसरूनच आपण वागलं पाहिजे, तसंच आचरण केलं पाहिजे. राजकारण म्हणजे काय असतं? राजकारण हे समाजाचंच प्रतिबिंब असतं ना. राजकारण काय म्हणजे काय वेगळं काही क्षेत्र नसतं ते, त्याच्यामध्ये सुद्धा संस्कार असतात आणि म्हणून प्रत्येकाने संस्कारानं काम केलं पाहिजे. आता माझे हात पाय कलम करायचं आणि मला इथून काढून द्यायचं आणि मला जायबंदी करायचं, याच्यावरून प्रत्येकाची वृत्ती दिसते, संस्कार दिसते. माझ्या तोंडून कदापि अशा प्रकारचे शब्द येणार नाही. ज्यांच्या तोंडून शब्द आलेत त्यांनाच तुम्ही याच्या पाठीमागची जी भूमिका आहे त्यांनाच विचारा. मी या संदर्भात खरं तर मोठी तक्रारही करू शकतो, FIR दाखल करू शकतो, हे गुन्हा आहे, असं चिथावणीखोर वक्तव्य गुन्हा आहे. परंतु मी माझं जे मन आहे ते मोठं केलेलं आहे. मी सगळं जे इलेक्शन झाले ते सगळं विसरलेलं आहे. माझी अशी इच्छा आहे आता यापुढे की निवडणूक झालेल्या आहेत, निवडणूक संपलेल्या आहेत, राजकारणामध्ये थोडेफार आरोप प्रत्यारोप होतात. मी कधी त्यांच्यावर व्यक्तिगत आरोप केलेले नाहीयेत. मी जे काही केले त्यांच्या कामासंबंधानं आरोप करावे लागले त्यांनी केले आहेत. निवडणूक संपलेली आहे आणि माझं जे काही वैरत्व जे आहे, व्यक्तिगत वैरत्व तेव्हाही नव्हतं, आताही नाही आणि यापुढे राहणार नाही. त्यामुळं यापुढे त्यांनी सुद्धा त्यांचं मार्गदर्शन जर असेल, त्यांना करावं वाटलं तर त्यांनी केलं पाहिजे. आता एक गोष्ट अशी आहे की पराभूत उमेदवारांनी विजयी उमेदवाराचं अभिनंदन केलं पाहिजे, त्याला मोठे मोठे मोठ्या मनानं शुभेच्छा दिल्या पाहिजेत त्यांनी. परंतु असं मला घडताना दिसलं नाही या ठिकाणी. मला फार वाईट वाटलं की मला अद्यापही कुणाच्या अद्याप की त्याला काय म्हणतो आपण, आम्ही तुम्हाला भविष्यातल्या पराभूत जो उमेदवार आहे मी झालो तुम्हाला शुभेच्छा देतो, अशा प्रकारच्या शुभेच्छा अद्यापही आलेल्या नाहीत. मी वाट बघतोय.